अगं मग येणार आहे की काल नाही जमलं पण उद्या येईल बघा हा जाऊ ना इकडे या करते तुला थांबत काय हो काय करते तू काय नाही जरा फोन आला होता तर बोलत होती आणि तुला बरं नव्हतं ना वय ना बरं नाही वाटत म्हणून तर घरी थांबले मग फोनवर बोलायला ते बी राहणार जाऊन एक तुला आणि तुला बरं नाही फोनवर बोलायला इकडून काय बसून बोलत होती इथं बसून बोलत होती तिथं कामाच्या वेळेला काम भी का। मी बसूनच होतं आपल्याला का उभ्या नव्हतं जाऊ मी किती दिवस शेतात जायचं शेतात जाऊन जाऊन बघ कशी झाली मी कशी झाली पार अगं मी मोठी आहे तू बारकी पण बाहेर गेलो का लोक म्हणतात ही मोठी ही मग कोण वाळून गेलय आहो पण आता आता मी करते ना घरची काम बरं हो, तिकडे रानात काय केलं घरचं ग तू भाकरी केली का भाजी तशीच मी येईपर्यंत कपडे धुतले का भांडे तसेच म्हणजे एक केलं काही एक मागं ठेवती रानात बी मी करायचं घरचं बी मी करायचं तुला एकही काम नीट पूर्ण करता येत नाही मी आता घरचं करल तुम्ही रानातलं करा किती दिवस जायचं तिथे रानात मी टाका घेतला की एकटीला वावरातलं काय विकायला नेलं कांदा न्याला मका नेला घाई घाई विचारायला येते ना पट्टी किती आली माझ्या नावावर ह्या वेळेसची पट्टी टाका येते का नाही विचारायला का रानातले पैसे मागतानी काम करतानी का फाशी येते तुला नाटक काय करू नको घरातलं सगळं उरखलेलं गोळी खाल्ली होती ना सकाळी बरं वाटतय तुला आता ते घ्यायचं घरातलं सामान शर्ट आणि खाली व्हायचं मला खरच बरं नाही वाटत मला जो पुढे की यायची दिवस मी उद्यापासून येईल खरं सांगते मी जाऊ बाई तुम्ही असंच करता बघा तुम्ही मोठे आहे ना म्हणून मी ऐकून घेते तर तुम्ही असंच ऐकवताय मला दरवेळेस अगं मग तू बारीक आहे म्हणून मी तुझं सगळं सहन करते असं मी म्हणायला पाहिजे ना रानात नाही काम करायचं घरी नाही काम करायचं मग तू खायला येते फक्त फक्त खायच्या कामाची असं बोलले ना मग मी सांगेन तिकडे बाबाला सांगशील मामाला जाऊन सांग काय सांगशील मामांना मामांना पण दिसतंय कोण काम करते आणि कोण नाही दिसत सकाळी गडबड करत होते माझ्या पशी मला म्हणले चार दिवस झालं का इचं दुखतंय चार दिवस झालं का दवाखान्यावर तुझे निम्मे पैसे चाललेत पण तुम्हाला माहिती आहे की काय होतंय ते आता सगळं सांगावं लागेल काय काय होतंय नीट नेटक ना जरा जरा काम कर ना माते डबड घेऊन बसते हातात कामधंदा झालं का बसली कोपऱ्यात बेडरूम मध्ये जाऊन मोबाईल घेऊन मला जमत तेवढं करते की मी आता उद्यापासून मी सांगते तुम्हाला मी घरची कामं करणार तुम्ही करणार पार पडून गेली मी सुद्धा उचलणार नाही मी खाल्ल्याला का? काय काय झालंय रोज उठून दुखणं रोज उठून दुखणं बरं माणूस म्हणतोय दुखतय तर दुखतय आराम करावं ना फोनवर बोलायला त्या तिथं बांध पशी जायची गरज आहे का तिथं चक्कर बिक्कर आली मग काय करायचं तेच निपटत बसायचं का तुला पण कळत नाही का आता आलं फोन तर बसली होती तिथं काय झालं सावलीशी बसली तर गोष्टी काय लावून धरताय तुम्ही लावून धरायचा प्रश्न नाही चार दिवसाला दुखतय अंग कुठं हलवायचं नाही थोडं काही काम उरकली घरातली तर मोबाईल घेऊन बसायचं मोठ्याला सवय लागेल कशी कामाची सवय लागन सांगा तुम्ही नाही सवय ना आम्ही लावून म्हणतोय ना सवय हळूहळू लागन हाऊ दुखतय मला देश सोडून कुठं लावून धरताय तुम्ही पण गड्या हे बघा दुखण्याचं मी लावून धरत नाही मी धरलं काय लावून का दुखत असला ना माणसाने घरात आराम करावा इकडे तिकडे बोनडाव लक्षात ठेव दुखत असला घरातून काय ऐकताय त्यांचं काय अडलंय मला माहितीये त्यांचं असं म्हणणं की कामच नाही करत कामच नाही करत हे ना मोठे म्हणून दरवेळेस मला असं का बाजू पाडून बोलतात मला द्या तुम्ही सोडून लय ना काढ काही म्हणे जाऊ तुम्ही होईन काम पण होईन करतेत ना सगळे करू द्या मी नाही म्हणत काम करते असं मी काय म्हणते दोन काम कमी कर पण माणसाला दिसते ना आणि अशी काम कर तिचं एकतरी काम न्यार आहे का सांगा बरं कोणचं काम न्यायर केलं अहो आपण शिकून तसं असतं सांगतो माणूस शिकवता शिकून घ्यायचं ना तोंडाला तू काय होईन तुम्ही पण आपण माणूस शिकवतो ना तिला तिला ती सुद्धा समजून नाही घ्यायचं मग काय काय सांगा बरं होईन सगळं होईन काय होईल सगळं सगळ्यांचं हे चालले होईल तुम्ही सगळ्यांनी मिळून ये असं लाडव लाडवलंय ना त्याचा परिणाम आहे कुणाला जीव का लावित नाही घराचं नीट नेटकन तुम्ही पण टेन्शन नका तुम्ही पण करतो काय काम करायचंय काय नका करू राहू द्या